ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वच बांधकाम कामगारांना संच द्या, आमदार यड्रावकर यांची कामगार मंत्री यांच्याकडे मागणी. महाराष्ट्र राज्यातील सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक व सुरक्षा संचचा लाभ देण्यात यावा अशी मागणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत आमदार यड्रावकर यांनी कामगार मंत्री यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी कामगार मंत्री फुंडकर यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली असून त्यांनी हा प्रश्न लवकरच तातडीनं सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे.
महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच व सुरक्षा संच वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय कामगारांच्या आरोग्य व सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून स्वागतार्ह आहे. मात्र मागील पाच वर्षापूर्वी अत्यावश्यक व सुरक्षा संच मिळालेल्या अनेक कामगारांकडे सद्यस्थितीत हे साहित्य वापरणे योग्य राहिलेलं नाही, कारण या संचातील साहित्याचा वापर कालावधी मर्यादित असतो. त्यामुळे अशा जुन्या नोंदणीकृत कामगारांना नव्या संचाच्या लाभापासून वंचित ठेवणं अन्यायकारक ठरेल. तसेच सध्याच्या धोरणानुसार केवळ दहा लाख बांधकाम कामगारांनाच अत्यावश्यक व सुरक्षा संच वाटप करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलं आहे. परिणामी जवळपास तीन पट बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित राहणार असून यामुळे कामगारांमध्ये तीव्र असंतोष निर्माण होण्याची शक्यता असल्याचंही निवेदनात म्हटलं आहे. प्रत्येक नोंदणीकृत बांधकाम कामगाराला संच मिळणं आवश्यक असल्याचे धोरण निश्चित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांचे आरोग्य, सुरक्षितता व सामाजिक न्याय लक्षात घेता ठराविक कालावधीनंतर सर्व नोंदणीकृत कामगारांना अत्यावश्यक व सुरक्षा संचाचे वाटप गरज असल्याचे आमदार यड्रावकर यांनी निवेदनात स्पष्ट केलं आहे. यापूर्वी वाटप करण्यात आलेल्या संचाचा वापर कालावधी संपुष्टात आल्याने संबंधित कामगारांना पुन्हा नव्या संचाचे वाटप करण्यात यावे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी यावेळी झालेल्या सकारात्मक चर्चेत ज्या बांधकाम कामगारांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय देण्याची भूमिका स्पष्ट केल्याने लवकरच बांधकाम कामगारांची मागणी पूर्ण होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.